सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच आता इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. बघा, नवीन वर्ष 2026 गुरुवारपासून सुरू होणार आहे. 1 जानेवारी 2026 गुरुवार रोजी म्हणजे वर्षाचा पहिला दिवस आलेला आहे. सुंदर दिवस आहे. खरं तर आपलं मराठी वर्ष हिंदू नवीन वर्षाची सुरुवात चैत्र प्रतिपदेला म्हणजे गुढीपाडव्याला होत असते. पण आपण कालनिर्णयानुसार घेतलं इंग्रजी वर्षानुसार तर 1 जानेवारी 2026 हे गुरुवारी आलेलं आहे. आता आपल्या घरात आपण नवीन वर्ष येताच किंवा आधीच आपण नवीन कॅलेंडर आणत असतो. आपल्या घरातील घड्याळे, कॅलेंडर खूप खूप महत्त्वाच्या दोन गोष्टी असतात. आपल्या आयुष्यातील चांगली किंवा वाईट वेळ ठरवत असतात या दोन गोष्टी. आणि जेव्हा आपल्या घरातील घड्याळे, कॅलेंडर आपण जेव्हा योग्य दिशेला लावतो तर त्याचे घरावर व आपल्या आयुष्यावर खूप खूप शुभ परिणाम दिसून येतात. म्हणून नवीन वर्षाचे कॅलेंडर हे योग्य ठिकाणी योग्य दिशेलाच लावलं गेलं पाहिजे. बऱ्याच जणांनी नवीन वर्षाचे कॅलेंडर खरेदी केलेलं असेल किंवा करणार असाल तर खरेदी करून घरी आणल्यावर लगेच प्रत्येक महिना, सण, वार, तिथी बघण्या अगोदर आधी नवीन वर्षाचं कॅलेंडर 1-2 मिनिटांसाठी आपल्या देवघरात टेकवायचं आहे, ठेवून द्यायचं आहे. त्यावर हळदी कुंकू व्हायचं असेल वाहू शकतात, नाही तर नुसतं देवघरात देवांसमोर कॅलेंडर ठेवा. तुम्ही म्हणाल या ताई काय पण सांगत आहे, पण छोट्या छोट्या गोष्टीतून मोठमोठी सुख समृद्धी आपल्याकडं खेचून येते. कॅलेंडर नवीन आणल्यावर प्रथम देवघरात देवांसमोर ठेवा. आपल्या आयुष्यातील या नवीन वर्षाला देवांचा शुभ आशीर्वाद मिळतो आणि नवीन वर्ष सुख समृद्धीचं जात असतं. म्हणून आधी देवघरात जरूर 1-2 मिनिटांसाठी कॅलेंडर ठेवून बघा महिलांनो, वाईट तर काही होणार नाही, चांगल्या शुभच गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहे. वर्ष कसं सुख समृद्धीचं देवांच्या आशीर्वादाने तुमचं जाणार आहे. तुमच्या मोबाईलमध्ये जरी कॅलेंडर असलं तरीसुद्धा तुम्हाला जे कॅलेंडर आवडतं, जे आवडतं तुम्हाला ते नवीन वर्षाचं नक्की घेऊन या, देवघरात ठेवून मगच आपल्याला बघायचं आहे. कॅलेंडर छोटा आणा, मोठा आणा, कॅलेंडर घरात आणाच. एक का होईना कॅलेंडर नक्की आणायचं आहे आपल्याला. आपल्या घरातील कॅलेंडर असेल, घड्याळे आपल्या आयुष्यातील पुढील काळ कसा जाणार आहे हे नक्कीच ठरवत असतात. आपल्या आयुष्यातील येणारा काळ, वेळ चांगला, आनंदी, शुभ असावा यासाठी आपण आपल्या घरात कॅलेंडर, घड्याळ हे योग्य जागेवर योग्य दिशेला लावण्याने ठरत असतं. म्हणून योग्य दिशा खूप महत्त्वाची आहे. बघा, तुम्ही घड्याळ पण लावत असाल दक्षिणेकडं तोंड करून घड्याळ कधीच लावू नका. म्हणजे दक्षिण भिंतीला कधीच घड्याळ लावू नका. आपण जेव्हा ते घड्याळ बघतो आपलं तोंड दक्षिणेला येतं. चुकूनसुद्धा महिलांनो, दादांनो, तुम्ही कुठंही घड्याळ लावा पण दक्षिण भिंतीला अजिबात लावू नका. आपल्या जीवनात सगळं शुभ घडावं यासाठी या गोष्टींकडं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना नसेल सुद्धा पटत की या काही पण सांगत आहे, पण या गोष्टी खूप खूप महत्त्वाच्या असतात. म्हणून आपल्या घरात नवीन वर्षाचं कॅलेंडर हे योग्य दिशेला योग्य ठिकाणीच लावावं. घरातील योग्य भिंतीवरच कॅलेंडर लावायचे आहे. वास्तुशास्त्रानुसार घर छोटं असो किंवा मोठं, कॅलेंडर हे योग्य दिशेला लावल्याने घरातील अडचणी, संकटे 100% नष्ट होऊन घरातील व्यक्तींची प्रगती होते व जे विचार करतात ते व्यक्ती, त्या घरातील व्यक्ती त्यांचे विचार सकारात्मक बनतात, त्यांचे सर्व स्वप्न पूर्ण होत असतात, शुभ गोष्टी घरात आयुष्यात घडून येतात. तर वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावण्यासाठी अयोग्य दिशा म्हणजे दक्षिण दिशा. दक्षिण दिशेच्या भिंतीवर चुकूनसुद्धा कॅलेंडर टांगू नये, लावू नये. आपण जेव्हा दक्षिण दिशेकडं कॅलेंडर लावतो व बघतो, आपल्या आयुष्यात अशुभ घटना घडायला सुरुवात होतात. दक्षिण दिशा ही यमदेवांची दिशा आहे, दक्षिण दिशा ही पितृदेवांची दिशा आहे. म्हणून चुकूनसुद्धा दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नका. दक्षिण दिशेला नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता असते, यामुळे घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. म्हणून दक्षिणेकडील भिंतीस कॅलेंडर चुकूनसुद्धा महिलांनो, दादांनो लावू नका. त्याचबरोबर घरातील घड्याळ देखील कधीच दक्षिण भिंतीवर लावू नये. बऱ्याच घरांमध्ये मुख्य दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावले जाते. चुकीची गोष्ट आहे. कधी पण दारामागे कपडे लटकवले जातात, तिथे कॅलेंडर लटकवू नका. बघा, बऱ्याच घरांमध्ये मी बघितलेलं आहे, मुख्य दरवाजा असेल, बेडरूमचा दरवाजा असेल, पुरुष दादांचे कपडे लटकवले जातात, मुलं मुली कपडे लटकवतात, तिथं चाव्या लटकवतात. बघा, काही वेळा आपण बाहेर जातो, कुठं जातो, काय जातो, काही वेळा नकारात्मकता कपड्यांमध्ये घेऊन आपण घरी येतो. काही वेळा कपडे लगेच धुवायला टाकले जात नाही, दरवाजावर लटकवले जातात आणि तिथंच जर कॅलेंडर लटकवलेलं असेल तुमचं, मग संपूर्ण नकारात्मकता त्या कॅलेंडरमध्ये खेचली जाते आणि मग बघा घरात नक्कीच अशुभ परिणाम तुम्हाला दिसून येतात. यामुळे घरातील कुठेच दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावू नका. मुख्य दरवाजामागे कॅलेंडर लावल्यास घरात येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींचा नकारात्मक परिणाम कॅलेंडरवर होतो व आपल्या आयुष्यावर सुद्धा होतो. म्हणून दरवाजाच्या मागे कॅलेंडर चुकून सुद्धा लावू नका. मग कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे? वास्तुशास्त्रानुसार योग्य घरात योग्य कोणत्या दिशेला आपण कॅलेंडर लावावं?
म्हणजे शुभ ठरते आणि वर्षभर सुख समृद्धी घरात येते, लेकराबाळांची जोरदार प्रगती होते. तर पश्चिम दिशेकडील भिंतीला कॅलेंडर लावल्यास घरात लक्ष्मी स्थिर राहते, पैसा टिकतो, बरकत येते, घरातील सर्व व्यक्तींना आरोग्य लाभते. कारण आपलं आरोग्यदायी शरीर आपल्यासाठी सर्वात मोठं धन असतं. म्हणून घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य नीट राहावं, आरोग्यदायी राहावे आपले लेकरं बाळं, आपण स्वतःसुद्धा. आपलं आरोग्यदायी शरीर आपल्यासाठी खरंच पैशांपेक्षा आपलं आरोग्यदायी शरीर खूप मोठं धन असतं आपलं. तर तुम्हाला जर आरोग्य हवं असेल, लक्ष्मी स्थिर राहावी असं वाटत असेल, विनाकारण घरातला पैसा खर्च होऊ नये असं वाटत असेल, घरात बरकत यावी असं वाटत असेल, तर नक्कीच नवीन वर्षाचं कॅलेंडर पश्चिम दिशेकडील भिंतीला जरूर लावा. पश्चिम भिंतीवर कॅलेंडर लावल्याने आरोग्य, पैसा, यश, प्रगती सर्व घरातील व्यक्तींना प्राप्त होते. म्हणून तुम्ही पश्चिम भिंतीला कॅलेंडर अवश्य लावा. तुमच्या घरात जशी जागा असेल तशा पद्धतीने तुम्ही पश्चिम भिंतीला कॅलेंडर लावू शकता. त्याचबरोबर कर्ज होऊ नये, पैशाला पैसा यावा, नोकरी व्यवसाय नफाच नफा व्हावा, पगार, प्रमोशन, लक्ष्मी मातेची कृपा आणि त्याचबरोबर कुबेर महाराजांची कृपा मिळण्यासाठी घरातील उत्तर भिंतीवर कॅलेंडर अवश्य लावावे. तुम्ही बिझनेस करता किंवा तुम्हाला वाटतं तुमची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, तर घरात उत्तर भिंतीवर कॅलेंडर अवश्य लावावे. जेव्हा पण आपण कॅलेंडर बघतो, आपलं मुख ज्या दिशेला येईल ना तीच खरी योग्य दिशा. आपण उत्तर भिंतीला कॅलेंडर लावलं, आपण जेव्हा कॅलेंडर बघतो आपलं मुख, आपलं तोंडसुद्धा उत्तरेकडे येतं. आपण जेव्हा पश्चिम भिंतीकडं बघतो, कॅलेंडर लावलं असेल कॅलेंडरकडं, आपलं मुखसुद्धा पश्चिमेलाच येतं. जेव्हा आपण दक्षिणेला लावतो आणि कॅलेंडर बघतो, आपलं मुखसुद्धा दक्षिणेला येतं. म्हणून दक्षिण दिशेकडं कॅलेंडर कधीच लावू नये. तुम्ही पश्चिमेकडं कॅलेंडर अवश्य लावा. उत्तरोत्तर प्रगती व्हावी, दिवस रात्र प्रगती व्हावी म्हणून आणि लक्ष्मी माता कुबेर महाराजांची तुम्हाला खूप खूप कृपा मिळवून घ्यायची असेल तर मग आपलं नवीन वर्षाचं कॅलेंडर उत्तर दिशेच्या भिंतीला जरूर लावा. नोकरी, शिक्षण काही समस्या असतील तर उत्तर भिंतीवर कॅलेंडर अवश्य लावा. तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात तुम्हाला चांगले चांगलेच परिणाम दिसून येतील, खूप सुंदर परिणाम दिसून येतील. म्हणून तुम्ही उत्तर भिंतीला जरूर कॅलेंडर लावा. तुमचं दुकान असेल, ऑफिस असेल, घर, उत्तर भिंतीलाच कॅलेंडर लावा. ज्यांचा बिझनेस आहे ना त्यांना जर वाटतं नफाच नफा व्हावा म्हणून तुम्ही उत्तर भिंतीला तुमचं ऑफिस असेल किंवा व्यवसाय असेल, तुमचं दुकान असेल तर तिथं तुम्हाला उत्तरेकडंच तुम्हाला कॅलेंडर लावायचं आहे आणि घरातसुद्धा तुम्ही उत्तर दिशेला सर्वांनी कॅलेंडर जरूर लावा. त्याचप्रमाणे सगळीकडे नोकरी, व्यवसाय, शिक्षण किंवा घरात महिला असतील, प्रत्येक व्यक्तीला लक्ष्मीप्रमाणे मान सन्मान मिळावा. बघा घरातली महिला काय मागते बरं, दिवस रात्र राब राब राबते मुलांसाठी, पतीसाठी, घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी. तिला काय वाटतं तर आपल्या पतीने, मुलांनी तिचा मान सन्मान करावा, दोन शब्द तिला सुखाचे बोलावे, आनंदाचे बोलावे. तिला दुसरी काही मागणी नसते. घरात जर लक्ष्मीप्रमाणे गृहलक्ष्मीला मान सन्मान मिळत नसेल, ती रात्रंदिवस घरासाठी, लेकराबाळांसाठी उभीच्या उभी राहते आणि त्या घरात जर त्या गृहलक्ष्मीला लक्ष्मीप्रमाणे मान सन्मान मिळत नसेल तर मग काय उपयोग. ज्या महिलेला गृहलक्ष्मीला लक्ष्मीप्रमाणे मान सन्मान हवा असेल, घराची भरभराट व्हावी असं वाटत असेल तर घरात पूर्वेकडील भिंतीवर कॅलेंडर अवश्य लावा. महिलांनो करून बघा, पूर्व भिंतीला कॅलेंडर जरूर लावा. घर लहान असो मोठं असो, बघा जागा करा, कॅलेंडरसाठी जागा करा. आपला वर्षभराचा साथी असतो, आपला आयुष्यभराचा साथी म्हणजे आपलं घड्याळ आणि वर्षभराचा साथी म्हणजे आपलं कॅलेंडर. नवीन वर्षाचं कॅलेंडरसाठी जागा नक्कीच बनवा. पूर्वेकडील भिंतीवर कॅलेंडर लावून बघा, घरात मान सन्मान, लक्ष्मीप्रमाणे मान सन्मान तुम्हाला जरूर मिळेल, लेकराबाळांची प्रगती होईल. आणि ज्या घरात लेकराबाळांची प्रगती होते, गृहलक्ष्मी आनंदी असते, तिथं लक्ष्मी माता आपोआप येते, स्थिर राहते, बरकत देते, अखंड लक्ष्मी नारायणांची कृपा राहते. म्हणून पूर्वेकडील भिंतीवर कॅलेंडर जरूर लावा. म्हणजे आपण जेव्हा कॅलेंडरमध्ये तारीख, तिथी, मुहूर्त, सण, वार बघतो तेव्हा आपलं तोंड पश्चिम किंवा उत्तर किंवा पूर्वेकडे या दिशेला आलं पाहिजे. म्हणजे तुम्ही पश्चिम दिशेला पश्चिम भिंतीवर कॅलेंडर लावू शकता, उत्तर भिंतीवर आणि पूर्व भिंतीवर, अशा तीन भिंतींवर तीन दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता. दक्षिण दिशेला अजिबात चुकूनसुद्धा कॅलेंडर लावू नका. घरातील कॅलेंडर पश्चिम, पूर्व, उत्तर या दिशेंना लावणं खूप खूप शुभ ठरतं. फक्त काळजी घ्या, आपण जेव्हा कॅलेंडर बघतो तारीख, तिथी, सण, वार, तेव्हा आपलं तोंड दक्षिणेला यायला नको. त्याचबरोबर आपण जेव्हा कॅलेंडर विकत घेत असाल तेव्हा नीट बघून घ्यायचं आहे. नकारात्मक चित्र असलेले, मृत्यू झालेले व्यक्तींचे फोटो असतील त्या कॅलेंडरवर, हिंसक प्राणी, साचलेलं पाणी, डुबती नाव किंवा जहाज. कळालं असेल माझ्या दादांना, महिलांना. वर्षाचं, नवीन वर्षाचं कॅलेंडर घेताना किंवा तुम्हाला कुणी देत असेल भेट म्हणून आणि त्यावर जर अशा गोष्टी छापलेल्या असतील, बघा तुम्हाला मी नीट पुन्हा सांगते, नकारात्मक चित्र असतील कॅलेंडरवर, मृत्यू झालेल्या व्यक्तींचे फोटो असतील किंवा हिंसक प्राणी असेल, साचलेलं पाणी असेल, डुबती नाव किंवा जहाज असे कॅलेंडर घरात मुळीच लावू नका. तुम्ही निर्माल्यात विसर्जनात टाकून दिलं तरीही चालेल. घरात वाईट परिणाम होतात आणि घरात चिडचिड होते, मुलाबाळांना राग येतो, रागीट बनतात व्यक्ती. या छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण बरेच परिणाम घडवून आणतात घरात. घरात नकारात्मकता वाढते, म्हणून असे चित्र विचित्र कॅलेंडर घरात मुळीच लावू नका. आपल्याला मिळतात बऱ्याच ठिकाणून आपल्याला कॅलेंडर मिळतात. तुम्हाला घरी आणायचे तर चांगले असतील कॅलेंडर ज्यावर देवांचे फोटो आहे, शुभ चिन्ह आहे, तर मग ते कॅलेंडर नक्कीच घरात घेऊन या. पण हिंसक प्राणी असेल, साचलेलं पाणी असेल, डुबती नाव किंवा मृत्यू झालेल्या व्यक्तींचे फोटो, नकारात्मक चित्र असे कॅलेंडर चुकूनसुद्धा घरात आणू नका आणि मुळीच मुळीच आपल्या घरात लावू नका. देवांचे फोटो असतील, शुभ चिन्ह आपल्या स्वामींचे असे कॅलेंडर आपल्या घरात आवर्जून आणायचे आहे आणि योग्य दिशेला जरूर लावा. आपल्या स्वामींच्या केंद्रातील कॅलेंडर घरात लावा, खूप शुभ ठरेल. किंवा काल निर्णय, महालक्ष्मी, बरेच कॅलेंडर मिळतात ज्यावर देवी देवतांचे फोटो असतात. आपल्याला रोज बघा सकाळी आंघोळीनंतर किंवा आपण जेव्हा पण तिथी वार बघतो, सण वार, देवांचे फोटो बघताच आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. आपलं मन प्रसन्न असेल ना, आपला संपूर्ण दिवस हा प्रसन्न शुभच जातो. म्हणून असेच कॅलेंडर लावा ज्यावर आपण देवी देवतांना पूजतो, त्या देवी देवतांचे फोटो असेल. 100% आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होत असतात. आता नवीन वर्षाचं कॅलेंडर आणलं, योग्य दिशेला लावत आहोत, तर कॅलेंडरच्या प्रत्येक पानावर नक्की हे दोन शब्द लिहायचे आहे. घरातल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या 100% इच्छा वर्षाच्या आत नक्कीच पूर्ण होतील. तर आपल्याला पहिल्या पानापासून म्हणजे जानेवारी ते डिसेंबर अगदी छोट्या अक्षरात हे दोन शब्द जरूर लिहा. प्रथम तुम्हाला लिहायचं आहे श्री गणेशाय नमः. आपली शुभ सुरुवात करायची आहे गणपती बाप्पांच्या मंत्राने, नामस्मरणाने. तुम्ही फक्त ओम गण गणपते नमः असं लिहू शकतात किंवा श्री गणेशाय नमः. आपण वर्षाची सुरुवात करत आहोत, श्री गणेशाय करून लिहून मगच करायचे आहे. पुन्हा दुसरा शब्द म्हणजे तुमचं जे कुलदैवत आहे ते शब्द लिहा, ओम कुलदेवताय नमः. नाहीतर तुम्ही अंबाबाईचं नाव घेऊन लिहू शकतात त्यावर, किंवा रेणुका माता, किंवा तुमची तुळजा माऊली असेल, किंवा आई सप्तशृंगी, 3.5 शक्तिपीठ आपले कुलदैवत आहे. ओम कुलदेवताय नमः हा मंत्र जरी लिहिला ना कॅलेंडरवर, प्रथम श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः आणि ओम कुलदेवताय नमः, नाहीतर आपल्या स्वामींचा मंत्र लिहा श्री स्वामी समर्थ.
हे २ शब्द प्रत्येक पानावर जानेवारी ते डिसेंबर प्रत्येक पानावर अगदी बारीक अक्षरात जरी लिहिलं ना, सुंदर अनुभव येतील तुम्हाला. सुंदर इतके शुभ परिणाम तुमच्या आयुष्यात दिसून येतील. वर्ष सोन्यासारखं जाणार आहे. म्हणून हे २ अक्षरं आपल्या नवीन कॅलेंडरवर नक्की लिहा महिलांनो, दादांनो. बघा, 2026मध्ये पहिला दिवस गुरुवार असणार आहे. 1 जानेवारी 2026 गुरुवार रोजी आलेली आहे. कॅलेंडरवर ओम गण गणपती नमः किंवा श्री गणेशाय नमः आणि श्री स्वामी समर्थ लिहिलं ना तुम्ही तरीही चालेल. खूप शुभ सोन्यासारखे परिणाम अनुभव तुम्हाला नक्कीच येतील. म्हणून तुम्ही गुरुवारी 1 तारखेला जरी आपल्या नवीन कॅलेंडरवर लिहिले किंवा आधीच लिहून ठेवलं चालेल, पण हे २ शब्द प्रत्येक पानावर जरूर लिहा. आणि तुम्हाला लिहायचं आहे ते म्हणजे हिरव्या शाईच्या पेनाने. तुम्ही स्केच पेन जरी वापरला ना चालेल किंवा बॉल पेन असेल, शाईचा पेन असेल, स्केच पेन असेल चालेल, पण हिरवा स्केच पेन जरूर वापरा. हिरव्या शाईचा पेन जरूर वापरा. लाल किंवा निळा वगैरे वापरू नका. लाल तर चुकूनसुद्धा नाही. फक्त हिरवा पेन तुम्हाला वापरायचा आहे. हिरव्या शाईच्या पेनाने गणपती बाप्पांचं नाव लिहा, स्वामींचं नाव लिहा, तुमच्या कुलदेवीचं नाव लिहा. तुम्हाला माता लक्ष्मी म्हणजे तुम्हाला माता लक्ष्मीचं नाव लिहायचं असेल माता लक्ष्मीचं नाव लिहा. तुमची अंबाबाई असेल, महालक्ष्मी कोल्हापूरची कुलस्वामिनी, माऊलीचं नाव लिहा. देवी आई तर एकच आहे. तुम्हाला जे आवडतात देवी देवता, ज्या देवांची तुम्ही नित्य नियमाने पूजा करता, सेवा करतात, त्या देवांचं नाव तुम्ही कॅलेंडरवर जरूर लिहा. अनुभव नक्की 100% अनुभव चांगलेच येतील. वर्ष कसं सोन्यासारखं जाणार आहे तुम्हाला. ज्या काही अडचणी असतील किंवा अकाली संकट असेल, देवांचं नाव आपण जेव्हा लिहितो प्रत्येक पेजवर तर नक्कीच चांगलेच परिणाम होतात. देवांना पण आपल्याकडून काही नको असते, फक्त मनापासून हृदयापासून सेवाच हवी असते आणि ही सुद्धा एक सेवाच आहे. जेव्हा आपण महिन्याचं प्रत्येक पेज पलटवतो आणि प्रथम गणपती बाप्पांचं नाव लिहितो, आपल्या स्वामींचं किंवा आपल्या कुलदेवीचं, तर ही सुद्धा प्रत्येक महिन्याची ही आपली एक सेवाच आहे. आपल्या देवांना एवढी सेवा खूप खूप प्रसन्न करते आणि आपल्यावर कधीच वर्षभर कुठलंच संकट येऊ देत नाही.